नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेमा विश्वातील प्रसिद्ध आणि लोकप्रिय अभिनेत्री प्राजक्ता माळी हिला आज कोणत्याच ओळखीची गरज नाही. अभिनेत्री कायम कोणत्या न कोणत्या कारणामुळे चर्चेत असते. प्राजक्ता हिने अनेक मुलाखतींमध्ये स्वतःच्या खासगी आणि प्रोफेशनल आयुष्याबद्दल मोठं वक्तव्य देखील केलं आहे. आता देखील सोशल मीडियावर प्राजक्ता हिचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये अभिनेत्रीने प्रेम आणि आजच्या लग्न संस्थेबद्दल मोठं वक्तव्य केलं आहे. सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त प्राजक्ता माळी हिची चर्चा रंगत आहे. प्राजक्ता माळी म्हणाली, मी प्रेमात पडते पण मला लग्न कमिटमेंट याची जरा भीती वाटते. मला स्वतःची कंपनी आवडते. मला सिंगल राहायला आवडतं. अत्यंत स्वतंत्र आयुष्य मी जगत आली आहे. दोन हजार तेरा पासून मुंबईत एकटी राहते, त्यामुळे त्या स्वतंत्र आयुष्याची सवय झाली आहे. फ्रीडमची सवय लागली आहे आणि एक कलाकार म्हणून देखील मी खूप फ्री सोल आहे. मला त्या एका बंधनात अडकायचं नाही, असं अभिनेत्री प्राजक्ता माळी म्हणाली. एवढंच नाही तर पुढे ती म्हणाली, त्यामुळे लग्न नको वाटतंय. अद्याप मी तेवढी प्रेमात पडलेली नाही. मी प्रेमात पडले त्यानंतर मला कळलं की माती खातोय हा पोरगा, तेथेच मी त्याला बाय केलं. असं दोन तीन वेळा झालं, असं देखील अभिनेत्री प्राजक्ता माळी म्हणाली. प्राजक्ता माळीचं हे वक्तव्य सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.